नमस्कार, Pratishtha News आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, काल आपण अ, पाणी ह्या विषयावरती आपण बोललो होतो आणि एकंदरीत अ, सांगली लोकसभा मतदारसंघ कसा आहे या संदर्भात आपण चर्चा केली होती.
बरोबर. हो.
तर आज पण आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्रबुद्धे आहेत. तर सर, आपण अ, काल वेगवेगळ्या विषयावर बोललो, मतदारसंघावरती बोललो, अ, उमेदवारांच्या संदर्भात पण थोडक्यात बोललो होतो.
बरोबर.
तर आज आजचा जो विषय आहे, तर एक तर सांगली शहर असेल किंवा सांगली जिल्हा असेल, हा महामार्गापासून लांब असलेला जिल्हा आणि शहर पण होतं.
बरोबर.
तर सध्या जो सध्याचा जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये महामार्गापासून लांब असल्यामुळं जिल्ह्याच्या विकासाला पण काही मर्यादा आलेल्या होत्या. तर आजची जी महामार्गांची परिस्थिती आहे या जिल्ह्यामधले, तर ती कशी आहे आणि ते कुणामुळं आहे या संदर्भात जर आपण काही सांगितलं तर चांगलं होईल.
हं. नमस्कार. आज आपण रस्त्यांबद्दल बोलणार आहोत आणि त्याचबरोबर रेल्वेबद्दल पण बोलणार आहे. एक लक्षात ठेवा की कुठल्याही जिल्ह्याचा किंवा भागाचा, विभागाचा जर विकास व्हायचा असेल तर काही प्राथमिक गोष्टी अत्यावश्यक असतात. एक म्हणजे रस्ते. रस्ते असल्याशिवाय तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही.
बरोबर.
इतर प्रवासी वाहतूक होऊ शकत नाही, माल वाहतूक होऊ शकत नाही, बाहेरचे लोक तुमच्या जिल्ह्यामध्ये येऊ शकत नाही, तुमच्या भागामध्ये येऊ शकत नाही. त्याचबरोबर पाणी. पाणी असल्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वीज आहे, वीज पुरवठा आहे आणि रेल्वेची सोय. या सगळ्या विकासाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपलं सुदैव असं की गेल्या दहा वर्षामध्ये आपले खासदार sanjaykakapatil यांनी या सगळ्या गोष्टींवरती भर दिला. ज्याला सर्वांगीण विकास, सर्वांगीण विकास आपण ज्याला म्हणतो तो म्हणजे नेहमी काय असतो नेमका, तर या सर्व इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा निर्माण करणं. पंतप्रधान नरेंद्र मोदी गेली दहा वर्ष हाच प्रयत्न करतायत केंद्र सरकारच्या माध्यमातून की पायाभूत सुविधा बळकट करायच्या. एकदा तुमचा पाया बळकट झाला की मग वरची इमारत काय केवढी मोठी उभारू शकते आणि ती इमारतीला कधी ढग बसत नाही. त्या दृष्टीनं रस्ते हा विषय पूर्वी कधी एवढ्या गांभीर्यानं घेतलाच गेला नव्हता. तो या गेल्या दहा वर्षामध्ये एवढ्या गांभीर्यानं रस्त्याकडे पाहिलं गेलं. आपले केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांची काम सगळ्यांना माहीतच आहे. त्यांनी त्या विषयावरती पूर्णपणे वाहूनच घेतलं. म्हणजे त्यांना रस्ते मंत्री म्हणूनच ते ओळखले जातात.
म्हणजे गडकरींना रोडकरी असं एक वेगळं.
रोडकरी, रोडकरी असं पण नाव पडलं. म्हणजे एखाद्या कामामध्ये कसं लगन म्हणतो आपण ज्याला हिंदीमध्ये, ती लगन कशी असली पाहिजे, त्याच्यामध्ये कसं झोकून देऊन काम केलं पाहिजे, त्याचा रस्ते हा एक मोठा नमुना आहे. सांगली जिल्ह्याच्या सुदैवानं खासदार संजय काका पाटील हे भारतीय जनता पक्षातर्फे चौदा साली निवडून गेले.
बरोबर.
परत दोन हजार एकोणीस साली त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी त्या संधी मिळालेल्या संधीप्रमाणे या जिल्ह्यामधून जास्तीत जास्त महामार्ग कसे जावेत, केंद्र पातळीवरती याचं नियोजन झालेलं आहे, त्याची आखणी झालेली आहे रस्त्यांची, महामार्गांची.
हं. हं.
पण त्यातल्या त्यात आपले सगळे तालुके सगळे कसे जोडले जावेत या दृष्टीनं प्रयत्न करण्याची जबाबदारी ही खासदाराची असते, त्या त्या ठिकाणच्या आमदारांची असते.
बरोबर. हं. हां.
तर खासदार संजय काका पाटील यांनी या रस्त्यांच्याकडे अतिशय बारकाईनं लक्ष गेलं दिलं. त्याचा परिणाम असा झाला की आपल्या संपूर्ण सांगली जिल्ह्यातनं चार महामार्ग गेलेले आहेत आता, राष्ट्रीय महामार्ग.
बरोबर.
आणि या महामार्गामुळं एक रस्त्यांचं प्रचंड मोठं जाळं आपल्याकडे उभं राहिलेलं आहे.
हं.
आता आपण असं बघतो, पलूस, कडेगाव, तासगाव, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, खानापूर, त्यानंतर मिरज पूर्व भाग, हे सगळे तालुके या मतदार विधानसभा मतदारसंघातले रस्त्यांमुळे जोडले गेलेत आणि या महामार्ग मार्गामुळे जोडले गेलेत.
जोडले, बरोबर.
आता महामार्ग झाला म्हणजे लगेच उद्योग येतील का? असं काही लगेच पी हळद की हो गोरी असं कधी होत नसतं.
हा, होत नाही, बरोबर. हां, हां.
त्याला एक विशिष्ट क्रम असतो. एकदा रस्ते तुमचे तयार झाले की आपोआपच मोठमोठ्या उद्योजकांचं लक्ष आपल्याकडे जातं.
हं.
मला अगदी शंभर टक्के माहीत आहे, वीस पंचवीस वर्षापूर्वी या जिल्ह्या सांगलीमध्ये काही उद्योग मुंबईतनं वगैरे येणार होते, काही मोठे उद्योगपती सांगलीमध्ये यायला उत्सुक होते, इथं आपण उद्योग सुरू करूया म्हणून.
इच्छा, हां, बरोबर.
पण आपला जो हा इस्लामपूर सांगली रस्ता जो आहे तो इतका बाद रस्ता, म्हणजे गेली वीस वर्ष मी तरी बघतोय तसा तो रस्ता बाद होता आणि छोटा पण रस्ता, तो रस्ता बघूनच ते मागच्या मागं परत जात होते.
हं. खराब, हां. बरोबर. आणि छोटा पण होता रस्ता. हां. हां.
म्हणजे यायची त्यांचं धाडसच होत नव्हतं इकडं.
हं, बरोबर.
बरं, इथं काय आपल्या इथं विमानाची सोय नव्हती, त्यामुळं मग हे लोक यायला तयार व्हायचे नाही.
हं.
त्यांचे अधिकारी पाहणी करता पाठवायचे म्हटलं तर ते धक्के खात इथपर्यंत पोहोचतोपर्यंतच ते मधल्यामध्ये परत जायचे.
हां, हां.
विशेष म्हणजे सांगलीची, इस्लामपूरची आणि आपल्या एकूण जिल्ह्याची मुंबई पुण्याशी जी कनेक्टिव्हिटी आहे त्याची गरज लक्षात घेऊन सांगली ते पेठ हा रस्ता सुद्धा आता व्हायला लागलेला आहे.
हां.
आता काम सुरू आहे त्या रस्त्याचं.
होय.
म्हणजे अनेकांनी देव पाण्यात घालून ठेवले ते, काहींनी त्या रस्त्यावरच्या खड्ड्यामध्ये दिवे लावले दिवाळीच्या वेळेला, फटाक फटाके उडवले, झाडं उडवून लावली, पण तो रस्ता काही होत नव्हता.
हो, हो, हो. झाडं.
अनेक नेते त्या रस्त्यावरनं जा ये करतात, रोज जातात करतात, पण त्या रस्त्याला काही मुहूर्त सापडत नव्हता. संजय काका पाटील यांच्या पुढाकारानं, प्रयत्नानं केंद्र सरकारनं नितीन गडकरी साहेबांनी तो रस्ता आपल्या केंद्रीय योजनेमध्ये धरला आणि जवळजवळ आठशे साडेआठशे कोटी रुपयाची तरतूद त्यासाठी केली. आता तो रस्ता व्हायला लागलेला आहे. कदाचित हा रस्ता एका दोन तीन महिन्यात पूर्ण होईल, चार महिन्यात पूर्ण होईल.
बरोबर.
तो एकदा पूर्ण झाला की मुंबईची कनेक्टिव्हिटी इतकी झटकन आपली जमेल.
जरूर, बरोबर.
नाहीतर आत्ता कसं होतंय, मुंबईतून पेठनाक्यापर्यंत माणूस आला, प्रवासातनं प्रवासी आला, तर तो आता इथनं सांगलीला जायचं म्हणजे कसं जायचं, केव्हा जायचं, असं त्याची अवस्था होती.
हां हां. बरोबर.
त्याच्यामध्ये हा बदल फार मोठ्या प्रमाणावरती होईल. म्हणून रस्ते ह्या रक्तवाहिन्या आहेत. त्या रक्तवाहिन्या सशक्त ठेवायच्या, त्यातून चांगला रक्ताचा प्रवाह व्हायचा असेल, प्र प्रवासी वाहतुकीचा व्हायचा असेल, माल वाहतुकीचा व्हायचा असेल, तर रस्त्यांची गरज आहे.
बरोबर.
आणि त्या दृष्टीनं काकांनी फार मोठे प्रयत्न केलेले आहेत.
बरं. आणि आता हा एक आपला पेठ आणि इस्लामपूर आणि सांगली हा रस्त्याचं झालं, पण अजून चार महामार्ग आपल्या याच्यातून गेले, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
हो हो. हा, हे हे जे महामार्ग आहेत की नाही, ह्या महामार्गाची आखणीच अशी केलेली आहे की प्रत्येक तालुक्याला तो जोडला गेलेला आहे.
बरोबर.
तुम्ही आता सांगोल्याच्या बाजूला जर निघाला तर तुम्हाला दिसतं की आपल्या कवठेमहांकाळच्या पासून आपण पुढे गेलो की संपूर्ण पंढरपूरपर्यंतचा रस्ता सगळा जोडला गेलेला आहे.
हां. जोडलेलं.
आटपाडीपर्यंत तुम्ही गेला तर ते रस्ते जोडले गेलेले आहेत.
आता रत्नागिरी नागपूर हा महामार्ग हा, ह्याच्यामुळे आपली कोल्हापूरची पण कनेक्टिव्हिटी जवळ येईल.
नागपूर आहे महामार्ग आहे तो. कोल्हापूरची कनेक्टिव्हिटी चांगली झाली, ती जोडली गेली.
हां.
आणि आता आटपाडीला पूर्वी जायचं म्हणजे अक्षरशः शंभर किलोमीटर आहे सांगलीतनं आटपाडी, आणि जत तर शंभर किलोमीटरपेक्षा जास्त आहे.
हो हो हो. हां.
उमदीपर्यंत म्हणजे कर्नाटकची जी हद्द लागती त्या हद्दीपर्यंत जायचं असेल, उमदीच्या पलीकडेच इंडी तालुका लागतो कर्नाटकचा.
बरोबर बरोबर.
जायचं म्हणजे मला आठवतंय महेंद्रसिंग टिकैत एकदा उमदीला आले, ते शेतकरी संघटनेचे मोठे नेते, खूप जुनी गोष्ट आहे. आणि मी आणि आमचे, मी ज्या दैनिकात काम करतो ते दैनिकाचे संपादक, आम्ही महेंद्रसिंग टिकैतच्या कार्यक्रमाला निघालो होतो तिथं.
बरोबर.
तर ते टिकैतनी सुद्धा भाषणात टीका केली ती त्या रस्त्यावरती त्यावेळेला.
बरोबर बरोबर.
काय रस्ता आहे म्हणले, इथपर्यंत यायचं केव्हा, ते उत्तर प्रदेशातनं आले ते महेंद्रसिंग टिकैत, फार मोठे शेतकरी नेते.
हां हां. बरोबर.
तर अशी अवस्था त्या रस्त्यांची होती. जत तालुक्यातल्या रस्त्यांची सुद्धा अवस्था अतिशय वाईट होती. कवठेमहांकाळ तालुक्यातल्या रस्त्यांची अवस्था मला अजूनही आठवते. देशिंग असू दे, खरशिंग असू दे, कुकटोळे असू, असे आतल्या बाजूचे रस्ते सुद्धा चांगले नव्हते. हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट काय, नुसते राष्ट्रीय महामार्गावरतीच काकांचं काम थांबलंय असं नाही, त्यांनी अंतर्गत रस्ते सुद्धा ग्रामीण भागातले सगळे चांगले केलेले आहेत.
केलेलं केलं. बरोबर. बरोबर.
आणि त्याचा परिणाम असा झाला की या सगळ्यातून प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणावर आता सुरू झाली सहजगत्या. म्हणजे जे नितीन गडकरी नेहमी असं सांगतात की चहाचा कप हातात घेऊन सुद्धा तुम्ही गाडीत बसून पीत पीत गेलं पाहिजे रस्त्यावर, तो सांडता कामा नाही खाली.
बरोबर. बस. हां, तो सांडता कामा नये. हां.
पूर्वी म्हणजे फार उपडच व्हायची पाळी, माणसं उघडी होत होती.
बरोबर. नाही, त्यांचे त्यांचे एक
आता आता तर काय प्रश्नच नाही म्हणजे आता ह्या रस्त्यांमुळं.
एक मुलाखत त्यांचे बघितले होते, ते म्हटलं की गाडीत मी ग्लास, पाण्याचा ग्लास भरून ठेवला तर तो सांडता कामा नये, अशा प्रकारचे रस्ते झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं.
हो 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 सांडता कामा नये. तर ते रस्ते झाले आणि याचा परिणाम असा होईल की आता ड्रायपोर्टचा परवाच महायुतीच्या सभेमध्ये काकांनी विषय हे केला की ड्रायपोर्ट करता काही टप्पे राहिलेले आहेत, ते पूर्ण पूर्तता करा.
विषय. बरोबर.
ड्रायपोर्ट याचा अर्थ काय की कोरडं बंदर.
पोर्ट म्हणजे बंदर, कोरडं बंदर, आपल्या इथं काही समुद्र नाही.
बरोबर.
त्या ब त्या कोर कोरड्या बंदरातून वेगवेगळ्या शेतीमालाची वाहतूक सुरू होईल, त्याच्या आसपासची औद्योगिक वसाहत तयार होईल.
तर बरोबर.
सलगऱ्याला ते ड्रायपोर्टच्या करता जागा मिळावी वगैरे म्हणून त्यांनी काकांनी त्या दिवशी प्रयत्न केलेले आहेत.
प्रयत्न सुरू आहे त्यांचे, प्रयत्न सुरू.
तर ते जर झालं तर या रस्त्याचा आणखी आपल्याला उपयोग होईल. तर त्या डाळिंब आहेत, डाळिंब जायची सोय झाली आटपाडी खानापूर तालुक्यातली, द्राक्ष जायची सोय झाली, ऊसाची वाहतूक अतिशय सुलभ झाली, भाजीपाल्याची वाहतूक मिरज पूर्व भागातून सांगलीमध्ये सुलभ झाली.
द्राक्षे. बरोबर बरोबर.
अशा अनेक कामं रस्त्याची झाली, त्याचा परिणाम आपल्याला काही दिवसामध्येच विकासावरती झालेला दिसेल.
दिसेल, बरोबर. आता हा आपला रत्नागिरी नागपूर हायवे झाला, त्यानंतर आपला गुहागर गुहागर ते विजयपुरा हा पण एक हा रस्ता आलेला आहे.
हो, बरोबर. हो,
तो पण महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग आहे तो पण. आणि तो पण कराड विटा मार्गे पण जातो आणि तो पलूस आणि तासगाव मार्गे असा कवठेमहांकाळ जत असा पण जातो.
जातो. हो, कवठे महांकाळ जत असा जातो. हो
त्यासाठी म्हणजे पण काकाने विशेष प्रयत्न करून म्हणजे एकच एकाच मार्गाने न जाता तो दोन्ही बाजूने केला तो.
हो. पलूस आणि पलूस ते ह्याच्यापर्यंतचा रस्ता जर आपण येळावीपर्यंतचा मध्ये बघितला तर तो कितीतरी दिवस तसाच राहिला होता, म्हणजे त्याच्यात काही वाद निर्माण झाला होता, पण तो सुद्धा सोडवला त्यांनी विषय त्याच्यातनं.
हां. हो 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 ते केलं, पूर्ण पूर्ण झालं. हो हो हो. त्यामुळं ह्या तालुक्यांची आणि जिल्ह्यातल्या अंतर्गत तालुक्यांची आणि अगदी कोकणापर्यंतचा सुद्धा जो संपर्क आहे ह्या भागाचा तो पण वाढलेला आहे.
बरोबर. हो, तो पण एकदम एकदम चांगला झाला.
हां.
आणि मी म्हणलं तसं यातून वाहतूक जेव्हा सुरळीत होती तेव्हा आपल्याला इथं काही समुद्रमार्गे वाहतूक नाही, गंगेसारखी बंगालमधनं गंगेतनं वाहतूक होती, ब्रह्मपुत्रेतनं वाहतूक, तशी काही आपल्या इथं होणार नाही.
बरोबर आहे. हो. असं काही नाही.
आपल्या इथं फक्त रस्ते ह्याच मार्ग आहे.
जलमार्गाला आपल्याकडे वाव नाही इकडे. हां.
सुदैवाची गोष्ट अशी आहे की खासदार खासदार संजय काका पाटलांनी परवाच्याच कार्यक्रमामध्ये विमानतळाची सुद्धा मागणी केली, म्हणजे जागेची मागणी केली.
मागणी केलेली आहे. बरोबर बरोबर.
त्यांनी केंद्रीय विमान नागरी वाहतूक मंत्री जे आहेत, विमान नागरी वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदेंच्याकडे ती माहिती दिलेली आहे सगळी, आणि त्यानुसार तो विमानतळही जर झाला तर मान्यता दिली आहे.
माहिती दिली. प्राथमिक स्तरावर त्यांनी मान्यता दिलेली आहे.
हां, पण त्याला ती जागा आणि हे सगळा विषय राहिलेला आहे.
फक्त जागेचा विषय आहे. साडेतीन हजार साडेतीनशे एकर जमीन पाहिजे त्यासाठी.
हां, तर ते जर झालं तर विमानतळ पण झाला, रस्ते तयार झालेलेच आहेत, ड्रायपोर्ट जर तयार झाला तर टोटल पाण्याची सोय व्हायला लागली झाली बऱ्यापैकी, जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी टक्के पाण्याची सोय आपल्या मतदारसंघामध्ये झाली.
हो. हां. बरोबर.
हे जर झाला तर ज्याला आपण सर्वांगीण विकास सर्वांगीण विकास म्हणतो त्याला निश्चित गती मिळेल.
बरोबर. आता हे दोन अजून महामार्ग येत आहेत, म्हणजे जे पुणे बेंगलोर हा महामार्ग एक होतोय, तर तो तर अतिशय म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचा महामार्ग तो होणार आहे.
हो हो
आणि मनमाड बेळगाव असा काहीतरी एक रस्ता होतो.
हो, तो एक रस्ता नवीन होतोय.
हां, तर हे दोन रस्ते महामार्ग झाल्यानंतर हे अजून आपल्या जिल्ह्याची जो संपर्क आहे तो वाढणार आहे.
खूप खूप त्याच्यामध्ये बदल होईल. हो,
त्यामुळं नक्कीच आपला शेतीमाल आहे.
रस्त्यांबरोबर आणखी एक खासदारांच्या अखत्यारीमध्ये असलेलं महत्त्वाचं काम असतं म्हणजे रेल्वे.
बरोबर. हां, रेल्वेचा
तर आपल्या इथं आपल्याला माहीत आहे मिरजेचं रेल्वे स्टेशन हे ऐतिहासिक आहे.
जवळजवळ दीडशे वर्षापूर्वी मिरजेतून रेल्वे सुरू झालेली आहे.
बरोबर.
म्हणजे ज्या वेळेला सांगली संस्थान होतं, एकोणीसशे सात सालची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, त्यावेळेला मिरजेतून सांगलीमध्ये त्याच मिरज पुणे रेल्वेचा फाटा सांगलीमध्ये आणला होता. कॅप्टन बर्क सांगलीमध्ये प्रशासक होते त्यावेळेला, सांगली नगरपालिकेचे प्रशासक होते आणि संस्थांचे कारभारी होते.
बरोबर. हं, हं.
तीच रेल्वे, त्याच रेल्वेचा फाटा फक्त सांगलीमध्ये त्यांनी त्यावेळेला आणला होता.
बरोबर. बरं.
म्हणजे इतकी जुनी आपलं मिरजेचं स्टेशन आहे. सांगलीचं स्टेशनही जुनं आहे. जेव्हा आपलं पूर्वीचं जुनं मीटर गेज बंद झालं एकाहत्तर साली आणि ब्रॉडगेज सुरू झालं, त्यावेळेला आपलं सांगलीचं स्टेशन झालं.
हं, हं.
म्हणजे सांगलीचं स्टेशन तयार होऊन स्थापन होऊन सुद्धा आता पन्नास वर्ष होऊन गेली.
बरोबर.
ही दोन महत्त्वाची स्टेशन आहेत. त्याशिवाय परत मग भिलवडी आहे आपल्या इथं, नांद्र आहे, अशी परत स्टेशन आहेत. अगदी आगळगाव ह्याच्यापर्यंत सुद्धा आपली स्टेशन आहेत आपल्या कवठेमहांकाळ तालुक्यातनं जाताना सुद्धा. तर या सगळ्या रेल्वे मार्गाचा विकास व्हावा ह्यासाठी सुद्धा संजय काका पाटलांनी प्रयत्न केले. केंद्राच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्यातनं त्याच्यासाठी निधीची तरतूद करून घेतली, अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून घेतली. त्यामुळे झालं काय की आता हा दुहेरी मार्ग झाला रेल्वेचा.
हां.
पूर्वी नाही तर एक रेल्वे थांबून राहिली त्या स्टेशनच्या बाहेर, सिग्नल पडेपर्यंत थांबायचे, तास तास दोन दोन तास व्हायचे.
बरोबर. हां.
मला आठवतंय ह्या पॅसेंजर बिसेंजर रेल्वेसुद्धा दोन दोन तास तीन तीन तास लेट व्हायच्या.
बरोबर.
त्याला आता आळा बसेल दुहेरी मार्ग झाल्यामुळं आणि रेल्वेचं विद्युतीकरण पूर्ण झालेलं आहे.
हं.
त्याबरोबर आणखी दोन एक महत्त्वाची गोष्टी ह्या खासदार संजय काका पाटलांच्या कारकिर्दीत होत आहेत. त्या म्हणजे आपण आपल्याला माहिती आहे आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय.
बरोबर.
त्यामुळं मिरजेचं जे रेल्वे स्टेशन आहे ते एक आदर्श स्टेशन म्हणजे मॉडर्न मॉडेल मॉडेल स्टेशन म्हणून करायचं जंक्शन, आणि सांगलीचं स्टेशन हे अमृत स्टेशन रेल्वे स्टेशन अशी ही झालेली आहे, योजना मंजूर झालेली आहे.
बरोबर. हं, हं. जंक्शन. हां, मॉडेल जंक्शन. हं, हं.
त्यानुसार त्याचं कामही सुरू झालेलं आहे. हुबळीचं जर तुम्ही स्टेशन बघितलं तसंच ती हुबळीला प्रचंड मोठं स्टेशन आहे.
बरोबर.
म्हणजे हुबळीचं स्टेशन बघायला लोक येतात, बाहेरनं पर्यटक येतात असे.
बरोबर. तसं मिरजेचं होणार.
तसं मिरजेचं स्टेशन होईल आणि त्यामुळं रेल्वे आणि रस्ते ह्या दोन्हीच्या ह्याच्यावरती जे मूळ पाया पायाभूत कामाकरता जे प्रयत्न करायला पाहिजे ते संजय काकांनी केलेले आहेत, हे निश्चित.
सांगलीचं केलेलं. आणि काही महत्त्वाच्या ज्या गाड्या आहेत एक्सप्रेस त्यांचे थांबे पण त्यांनी करून हां.
हो, थांबे पण इथं मंजूर करून आणले, कारण ते सांगलीमध्ये ते थांबे मिळत नव्हते याच्यापूर्वी.
हां.
मिरजेत मिळायचे पण सांगलीत मिळत नव्हते.
हां.
ते पण त्यांनी अनेक मंजूर करून घेतले. या सगळ्याचा एक परिणाम शेवटी आपल्याला निश्चितच दिसणार आहे.
बरोबर. तर आज आपण खासदार संजय काका पाटील आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि युतीच्या माध्यमातून जे काही रस्त्यांची कामं करण्यात आलेली होती त्या संदर्भात आज आपण चर्चा केलेली आहे. सर, जर महामार्ग नसतील किंवा रस्ते नसतील तर सगळंच अवघड होऊन बसतं.
हो.
तर ज्या जिल्ह्याच्या विकासाच्या रक्तवाहिन्या ज्या आहेत तर त्या अतिशय सुरळीत आणि चांगल्या प्रकारे दर्जेदार तयार करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. सर, आपण आज आपण चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.
नाही, मला या विषयावरती बोलायचंच होतं. कसं आहे, आपण कुठल्याही गावाला जायचं झालं तर पहिल्यांदा विचारतो रस्ता कसा आहे म्हणून.
बरोबर बरोबर.
म्हणजे रस्ता कसा जातोय हे पहिल्यांदा बघतो आपण आणि मग त्या गावाला जायचं का नाही ठरवतो.
महत्त्वाचं, बरोबर बरोबर
त्या दृष्टीनं रस्त्यांचं महत्त्व किती आहे हे आपल्या लक्षात येतं.
महत्त्वाचं. धन्यवाद.
धन्यवाद.
Audio Jungle.